बघा, आपल्याला या पद्धतीची पण गणित शेकडेवारीमध्ये येऊ शकतात. कोणत्या प्रकारचा आहे तर एक सिंपल टाईप आहे. काय दिलं बघा, यक्सचा यक्सच्या वीस टक्के वीस टक्केचे वीस टक्के बरोबर पंचवीस, तर यक्स किती? काय बघा, यक्सच्या वीस टक्केचे वीस टक्के म्हणजे पहिल्यांदा काय करायचं रे, कोणती पण एक संख्या आहे आपली, काय दिली आहे यक्स, आपल्याला एक कोणती पण संख्या दिलेली आहे आणि त्या कोणत्या पण संख्येचं आपल्याला काय करायला सांगितलंय, त्याचं पहिल्यांदा वीस टक्के काढायचं. म्हणजे उदाहरणार्थ बघा, सपोज समजूया आपण की आपल्याकडे दिलेली संख्या आहे ती चारशे, ठीक आहे. याचं पहिल्यांदा काय काढायचं, आता यक्स ची किंमत मला माहित नाही, ती काढायची आहे, परंतु पहिल्यांदा आपण काय करूया, यक्सचं म्हणजे चारशेचे वीस टक्के, चारशेचे वीस टक्के म्हणजे काय येणार, तर चारशेचे वीस टक्के म्हणजे काय येणार, चारशे गुणिले वीस छेद शंभर म्हणजे काय मिळणार आपल्याला, ह्या दोन शून्य या दोन शून्य गेल्या, चार दुनी आठ म्हणजे ऐंशी झाले. आणि ह्या ऐंशीचे परत जर वीस टक्के काढायचे झाले म्हणजे आपल्याला हा भाग येणार, परत त्याचे वीस टक्के म्हणजे काय होणार सांगा, ऐंशी गुणिले वीस छेद शंभर, इथल्या दोन शून्य आणि ह्या दोन शून्य गेल्या, आठ दोन्ही सोळा, म्हणजे आपल्याला इथं सोळा मिळेल. कधी, जर ती किंमत कोणती असेल, चारशे असेल तर. आता ती मला किंमतच माहित नाही, पहिल्यांदा हे चे चे किती पण असू शकते, बरोबर आहे, म्हणजे यक्स चे वीस टक्के चे वीस टक्के चे दहा टक्के असं पण काढा म्हणतील. मग त्यावेळी आपण काय करणार, मग त्यानुसार आपल्याला काय करायला पाहिजे, हे चेंज बघायला पाहिजे. मग आता त्यासाठी आपण काय करणार, तर बघा इथं आपण हे एक उदाहरण म्हणून घेतलं तर तुम्हाला ते उत्तर किती मिळालं, सोळा मिळालं. आता आपल्याला काय करायला सांगितलंय, यक्स ची किंमत काढायला सांगितली, म्हणून डायरेक्ट काय करायचं, यक्स गुणिले किती येणार, वीस टक्के, वीस टक्के म्हणजे काय येणार, वीस छेद शंभर, आणि ह्याचे आपल्याला परत किती टाकायचे आहेत, वीस टक्के काढायचे आहेत, म्हणजे ह्याला परत काय येणार, वीस छेद शंभर बरोबर किती येणार, पंचवीस. ठीक आहे, आता बघा इथली शून्य गेली, इथली शून्य गेली, इथली एक शून्य गेली, इथली एक शून्य गेली. त्यानंतर बघा बे पंचे दहा आणि बे पंचे दहा, त्यानंतर काय येणार, एक गुणिले एक म्हणजेच काय येणार, एक्स गुणिले एक गुणिले एक किती येणार, एक, आणि पाच गुणिले पाच किती येणार, पंचवीस, बरोबर किती येणार इकडल्या साईडला, तर पंचवीस येईल. ठीक आहे, आता हे पंचवीस इथं काय भागिले, इकडे गेल्यानंतर काय होणार, गुणिले, म्हणजे एक्स बरोबर काय येणार, पंचवीस गुणिले पंचवीस म्हणजे किती येणार, एक्स बरोबर सहाशे पंचवीस. आता बघा पाहिजे तर सोडवून बघूया आपण. ठीक आहे, सहाशे पंचवीस आहे, त्याचं पहिल्यांदा किती टाकायचं रे, वीस टक्के. ठीक आहे, सहाशे पंचवीस चे वीस टक्के म्हणजे काय येणार, सहाशे पंचवीस गुणिले वीस छेद शंभर. ठीक आहे, आता काय मिळेल आपल्याला, हा इथली शून्य गेली, इथली शून्य गेली, बे पंचे दहा आणि पाच न इथं आता भाग द्या, किती होणार बघा रे, पाच एके पाच, उरले किती, बरोबर किती मिळणार आपल्याला? एकशे पंचवीस. आणि परत त्याचे किती टक्के काढायचे? वीस टक्के. याचे परत वीस टक्के म्हणजेच काय होणार बघा आपल्याला, एकशे पंचवीस गुणिले वीस छेद शंभर म्हणजे परत काय ना वीसा पाचा शंभर आणि पाच पंचवीसशे म्हणजे तो किती येणार पंचवीस, आणि तेच तुम्हाला इथं मिळालेलं आहे. ठीक आहे, हे आपण पडताळा करून बघितला. मेन तुम्ही सोडवणार केवढं एवढंच, हे आपण बरोबर येते का ते चेक केलं. कसं चेक केलं? त्याचं वीस टक्केचे वीस टक्के काढले आणि ते आपल्याला बरोबर येतात का बघायला मिळालं. ठीक आहे, दुसरं गणित आपण बघू शकतो याच्यातलं. उदाहरणार्थ हा असं पण गणित आहे बघा, पंचवीस टक्के वजा पंचवीस टक्के गुणिले पंचवीस टक्के बरोबर किती? काय दिले या पद्धतीने आपल्याला गणित दिले. काय दिले? पंचवीस टक्के वजा पंचवीस टक्के गुणिले पंचवीस टक्के. सरळ सरळ आपण हे पंचवीस टक्के म्हणजे काय रे? पंचवीस छेद शंभर वजा, आता पहिल्यांदा ही कंसातली क्रिया आहे, पंचवीस छेद शंभर गुणिले काय होणार पंचवीस छेद शंभर. साध्या साध्या गोष्टी आहेत, फक्त ह्या व्यवस्थित लक्षात घ्या. त्यानंतर बघा इथं काय ना पंचवीस छेद शंभर वजा, आता बघा इथं गुणाकार आहे, हा गुणाकार करून घ्या, म्हणजेच काय मिळणार आपल्याला
सहाशे पंचवीस.
सहाशे पंचवीस भागिले किती येणार रे दहा हजार. शंभर गुणिले शंभर आहे, शंभर गुणिले शंभर किती येणार दहा हजार येणार. ठीक आहे, आता बघा काय मिळालं तुम्हाला, तर इथं आता वजाबाकी आहे. आता वजाबाकी आहे म्हटल्यानंतर लक्षात ठेवायचं छेद समान करावे लागतील. आता ह्याचा छेद किती आहे रे दहा हजार आणि ह्याचा छेद किती आहे शंभर. मला सांगा याचा छेद मोठा आहे, याच्या याचा छेद लहान आहे, परंतु हे याच्या पट्टीत आहे ना, म्हटल्यानंतर इथं किती गुणायला पाहिजे शंभर न. जर ह्याला छेदांना शंभर न गुणत असेल तर अंशाला पण काय करायला पाहिजे शंभर न गुणायला पाहिजे. छेद समान करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. एक म्हणजेच काय तिरकस गुणाकार करत, म्हणजे यानं याला गुणायचं, यानं याला गुणायचं, छेदानं छेदाला गुणायचं, हा एक प्रकार. दुसरा प्रकार म्हणजेच काय तर लसावी काढून, लसावी काढून दोन्हीकडे पण समान छेद करायचा. उदाहरणार्थ बघा असं असू शकतं दोन छेद तीन वजा चार छेद पाच दिलं तर तुम्ही काय करू शकता लसावी तीन आणि पाचचा लसावी किती येतो पंधरा येतो. मग पंधरा म्हटल्यानंतर ह्याला किती गुणायचं पाच न, आणि ह्याला किती गुणायचं तीन न. याच्या छेदाला पाच न गुणत असेल तर याच्या अंशाला पण किती न गुणायचं पाच न, याच्या छेदाला तीन न गुणत असेल तर याच्या अंशाला किती न गुणायचं तीन न. हा प्रकार येतो. काही ठिकाणी तुम्हाला काय मिळतं म्हणजेच काही लोक म्हणतील की मी असं नाही करणार आहे, तर दोन छेद तीन गुणिले काय होतं रे सॉरी वजा चार छेद पाच. काही जण म्हणतील आम्ही तिरकस गुणाकार डायरेक्ट करू. कसं येणार? दोन गुणिले पाच, बरोबर आहे? दोन गुणिले पाच वजा चार गुणिले तीन, चार गुणिले तीन भागिले तीन गुणिले पाच. हा पण प्रकार असतो. हे पण तेच असतं, फक्त तिरकस गुणाकार. काही वेळेला लसावी काढून मग इथं किती गुणायचं, इथं किती गुणायचं असं ठरवलं जातं, किंवा डायरेक्ट काय करायचं तिरकस गुणाकार. आता इथं पट्टीत असल्यामुळे काय करणार रे, याला शंभर न गुणत असाल तर याला पण शंभर न गुणायला पाहिजे. म्हणजे काय होणार रे, पंचवीसशे भागिले किती होणार दहा हजार वजा सहाशे पंचवीस भागिले किती येणार दहा हजार, बरोबर. आता क्लिअर करत घ्या, काय मिळणार आपल्याला, जर छेद समान असतील तर अंशांची बेरीज वजाबाकी काय असेल ती करून घ्यायची. म्हणजेच काय होणार आहे पंचवीस पंचवीसशे वजा सहाशे पंचवीस आणि कॉमन छेद म्हणजेच सामायिक छेद येणार किती येणार दहा हजार. ओके, ह्या पूर्णांकाचा खेळ आहे सगळा. मग आता इथं दहातून पाच गेले राहिले किती पाच, हातचे एक, दोन आणि एक तीन, दहातून तीन गेले राहिले किती सात, हातचे एक, सहा आणि एक सात, पंधरातून सात गेले राहिले किती आठ, हातचे एक म्हणजे किती येणार अठराशे पंच सॉरी अठराशे पंच्याहत्तर भागिले किती येणार हे दहा हजार. आता बघा दशांश रूपामध्ये मांडा डायरेक्ट काय मिळणार, दशांश चिन्ह बघा इथं दशांश चिन्ह असते, इथं एक दशांश चिन्ह असते, असते काय सांगितलंय, कुठल्या पण संख्येच्या शेवटला काय असते दशांश चिन्ह असते. आता बघा हे दशांश चिन्ह जर एक दोन तीन चार घर जर मी इकडे सरकवलं तर इथं खाली किती होणार आहे एक होणार, आणि तसंच इथं पण चार घर सरकवा, एक दोन तीन चार, म्हणजे उत्तर किती येणार आहे शून्य पॉईंट एक आठ सात पाच एवढा आपल्याला मिळेल. लक्षात आलं का? तर या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, दशांश चिन्हाचा खेळ करू शकता. कोण म्हणेल मी एवढं नाही सरकवणार, इथपर्यंत सरकवतो, चालेल. भागिले मात्र किती येणार मग त्यावेळी शंभर येणार, म्हणजेच अठरा पॉईंट पंच्याहत्तर भागिले किती होणार शंभर. म्हणजे दशांश चिन्ह किती घरं, मी इथं चार घरं सरकवली म्हणून इथं चार घरं, मग चार घरं किती येणार एक दोन तीन चार, इकडं मग शून्य असतं आणि त्या शून्याच्या अगोदर आपला काय येणार आहे तर दशांश चिन्ह येणार आहे. बघा या पद्धतीने आपण काढू शकतो. त्यानंतर बघा असं पण असू शकतं, साध्या साध्या सिंपल सिंपल गोष्टी आहेत, फक्त व्यवस्थित करायचा प्रयत्न ठेवा की एक संख्या एक संख्या वीस टक्केनी वाढवली वाढवली असता असता एकशे ऐंशी होते, एकशे ऐंशी होते तर ती संख्या काढा, ती संख्या काढा. बघा गणित व्यवस्थित वाचणं गरजेचं आहे. काय मिळेल आपल्याला बघा एक संख्या आहे, मग आता एक संख्या माहित नाही ती मला, मी काय करेन बघा एक संख्या किती आहे तर ती म्हणे आपण यक्स मानू. किती मानली? यक्स मानली. ठीक आहे. आता ही यक्स म्हटल्यानंतर तिला किती न वाढवायचे रे? वीस टक्क्यानं वाढवायचे. अर्थ काय? पहिल्यांदा वीस टक्क्यानं वाढवणे म्हणजे काय? जर शंभर असेल तर तिला वीस न वाढवायची, बरोबर आहे. मग आता माझ्याकडे ती संख्या किती आहे रे? यक्स आहे. मग पहिल्यांदा यक्सचं काय करायला पाहिजे? वीस टक्के काढायला पाहिजे आणि ते ह्याच्यामध्ये काय करायला पाहिजे? मिळवायला पाहिजे. म्हणजे बघा कसं येणार, यक्स ही माझी मूळची संख्या अधिक काय करायला पाहिजे? यक्स चे वीस टक्के, आणि हे मिळवल्यानंतर किती उत्तर येतंय? एकशे ऐंशी. बघा हे मांडता आलं पाहिजे आपल्याला. काय केलंय हे आता उदाहरणार्थ बघा, मी असं म्हटलं की माझ्याकडं पहिली संख्या होती किती? शंभर. आता मला ह्याचे वीस टक्के ह्याच्यात वाढवायचे आहेत. कसं करणार सांगा? ही पहिली संख्या माझी शंभर आणि ह्याचं वीस टक्के कसं काढणार सांगा? वीस टक्के. आता मला सांगा इथं कसं होणार? शंभर अधिक शंभर गुणिले वीस भागिले शंभर. इथल्या दोन शून्य गेल्या, इथल्या दोन शून्य गेल्या, किती होणार सांगा उत्तर आपलं? एकशे शंभर अधिक वीस म्हणजे किती येणार? एकशे वीस. आता हे काढलं तुम्ही. आता हे जर असं असतं म्हणजे समजा मी थोडंसं वेगळं घेतो, ठीक आहे. तुम्हाला दिलेली संख्या असती दोनशे आणि ह्याचं वीस टक्के वाढवा म्हणून सांगितलं असतं तर काय करावं लागलं असतं? पहिल्यांदा दोनशेचं किती टक्के काढावं लागलं असतं? वीस टक्के, आणि ते ह्याच्यामध्ये मिळ मिळवावं लागेल. मग आता दोनशेचं वीस टक्के कसं येणार रे? दोनशे गुणिले हे असं, आता दो तोंडी पण काढता येतं, चाळीस येते ते. मग हे चाळीस आपल्याला मिळालं आणि हे चाळीस आपल्याला कशामध्ये मिळवावं लागेल? या दोनशे मध्ये मिळवावं लागेल. म्हणजे आपल्याला किती मिळणार? दोनशे चाळीस असं मिळणार आहे. मग आता इथं तसंच केलंय, काय दिले रे? एक संख्या आहे आणि त्या संख्येचं तुम्ही किती टक्के वाढवणार आहात? वीस टक्के वाढवणार आहात. आता वीस टक्के वाढवल्यानंतर आपल्याला काय मिळेल? तर एकशे ऐंशी मिळत असेल तर ती संख्या काढायला सांगितली. आता इथं पहिल्यांदा हे वीस टक्के काढूया. कसं येणार? यक्स अधिक यक्स गुणिले काय येणार? वीस छेद शंभर. वीस छेद शंभर गुणिले काय ना इथं बरोबर एकशे ऐंशी. इथली शून्य गेली, इथली शून्य गेली, वीसापाचा शंभर. आता इथं काय मिळालं बघा आपल्याला, यक्स अधिक यक्स गुणिले एक किती येणार? यक्स भागिले किती येणार? पाच, बरोबर किती येणार? एकशे ऐंशी. बघा आता मी इथं ते सोडवतो, काय मिळेल आपल्याला? हा इथं परत घेतो ते यक्स अधिक यक्स छेद पाच बरोबर किती आलं? एकशे ऐंशी. इथं छेद समान करायचे, ह्याचा छेद किती आहे? एक. आता ह्याचा छेद एक असेल, तिरकस गुणाकार करून छेद समान करा. पाच गुणिले यक्स म्हणजे पाच एक्स अधिक काय होणार? एक गुणिले यक्स म्हणजे एक एक्स भागिले काय होणार? एक गुणिले पाच पाच बरोबर किती येणार? एकशे ऐंशी. पाच एक्स अधिक एक एक्स किती झाले? सहा एक्स. सहा एक्स भागिले पाच. आता मी हे डायरेक्ट पाच इकडे घेतो, हा इथं पाच भागिले इकडे गेल्यानंतर काय होणार आहे रे? गुणिले, म्हणजे काय होणार? एकशे ऐंशी, अरे एकशे ऐंशी एकशे ऐंशी गुणिले पाच, बरोबर आहे का? हे पाच भागिले होते, इकडे आल्यानंतर गुणिले झालं, आणि हे आता सहा गुणिले इकडे गेल्यानंतर काय होणार? भागिले, म्हणजे एक्स बरोबर काय येणार? एकशे ऐंशी गुणिले पाच भागिले सहा, साइन त्रिक अठरा म्हणजे तीस, तीस गुणिले पाच म्हणजे एक्स बरोबर किती येणार? एकशे पन्नास. आता वाटल्याच बघा ते आपण काय करून बघू, म्हणजे पडताळ करून बघूया. एकशे पन्नास ही मूळची संख्या, ठीक आहे, त्याच्यामध्ये कितीनं वाढ करायची रे? ह्या संख्येच्या वीस टक्के, ह्या संख्येची वीस टक्के, ह्या संख्येचे वीस टक्के म्हणजे काय येणार? असे लिहिणार आपण, बरोबर आहे. मग या संख्येचं वीस टक्के काढायचं म्हटल्यानंतर कसं येणार बघा, हे एकशे पन्नास आहेच, अधिक एकशे पन्नास गुणिले काय करायला पाहिजे? वीस टक्के. आता वीस टक्के म्हटल्यानंतर वीस छेद शंभर, ह्या दोन शून्य गेल्या, ह्या दोन शून्य गेल्या, पंधरा दुनी तीस, म्हणजे किती येणार? एकशे पन्नास अधिक तीस, तुम्हाला किती मिळतं? एकशे ऐंशी. आणि तेच त्यांनी सांगितलं ना आपल्याला, काय सांगितलंय? एका संख्येच्या एक संख्येचं वीस टक्केनं जर वाढ केली तर आपल्याला किती मिळते? एकशे ऐंशी मिळते. आणि आपण आता जे पडताळा केला त्याच्यात पण उत्तर किती आलं आपलं? एकशे ऐंशी. म्हणजे आपण काढलेलं उत्तर एकशे पन्नास कसं आहे? बरोबर आहे. आपण काढलेलं उत्तर काय? बरोबर आहे. ओके, असंच काय मिळू शकतं आपल्याला, जसं इथं वाढवलंय ना तसं कमी पण करू शकतात. बघा काय मिळणार आपल्याला, असं देऊ शकतील. इथं आपण वाढवूया. एक संख्या एक संख्या काय व्हायला लागलंय? पंचवीस टक्केने पंचवीस टक्केने कमी केली, कमी केल्यास, माझं लक्ष चांगलं असतंय, केल्यास एकशे वीस होते, एकशे वीस होते, तर तर ती संख्या, आता थोडंसं याच्यात वाढ केलाय मी, ती संख्या पंचवीस टक्केने वाढवल्यास वाढवल्यास किती होईल, किती होईल? बघा दोन गोष्टी याच्यामध्ये मिक्स केल्या, कोणत्या कोणत्या? पहिल्यांदा कमी पण केले आणि वाढवले पण. मला ती संख्या किती आहे माहित नाही, मी काय डायरेक्ट घेणार एक्स, बरोबर आहे. बघा जी संख्या माहित नाही ती मी डायरेक्ट एक्स घेणार. अधिक काय करायचं रे, पंचवीस टक्केनं कमी करायचं आहे, अधिक नाही होणार, आता काय होणार, कमी करायचं म्हटल्यानंतर वजा. किती टक्के कमी करायचं आहे? पंचवीस टक्के. कुणाचं पंचवीस टक्के? त्याच संख्येचं. मग एक्स चे किती? पंचवीस टक्के. वजा केलं की उत्तर किती मिळतंय तुम्हाला? एकशे वीस. उत्तर किती येते? एकशे वीस. ओके, बघा हे पहिल्यांदा मांडता आलं पाहिजे. अशा गोष्टी बऱ्याचशा पेपरला असतात, व्यवस्थित ते कॅरी करायला पाहिजे. आता इथं बघा काय मिळणार आपल्याला, एक्स वजा एक्स गुणिले पंचवीस म्हणजे पंचवीस टक्के म्हणजे काय येणार आहे? पंचवीस छेद शंभर, बरोबर किती येणार? एकशे वीस. हा इथं काय येणार? पंचवीस चौक शंभर, एक्स वजा एक्स छेद चार बरोबर किती येणार? एकशे वीस. छेद समान करा मगासारखं, चार एक्स वजा वजा एक्स भागिले किती येणार? चार, बरोबर किती येणार? एकशे वीस. हे चार भागिले इकडे गेल्यानंतर काय होणार? गुणिले, बरोबर. म्हटल्यानंतर काय येणार? हा चार एक्स मधनं एक्स गेले किती राहणार? फक्त दोन एक्स. दोन एक्स बरोबर किती येणार? दोन एक्स बरोबर एकशे वीस गुणिले चार. काय काय केलं लक्षात येते का? हे चार भागिले आहे, इकडे गेल्यानंतर काय होणार? गुणिले. काय पाहिजे बरोबर आहे काय? हा मग तेच ना, मला सांगा मग, म्हणून मी विचारलोय बरोबर आहे का? बरोबर आहे का? उगाच विचारत नाही आहे. तर आपल्याला काय मिळेल? चार एक्स मधनं एक्स गेल्यानंतर किती येणार? तीन. तीन एक्स आपल्याला बघायला मिळणार. म्हणून पायलला म्हटलं काय पायल बरोबर आहे का हे? तर इथं तीन गुणिले आहे, इकडे गेल्यानंतर काय होणार? भागिले. म्हणजे काय मिळणार? एक्स बरोबर एकशे वीस गुणिले चार भागिले तीन. मग काय मिळणार? तीन तीना चौक बारा, हे चाळीस, चारी चौक सोळा. म्हणजे एक्स बरोबर किती आलं? एकशे साठ. म्हणजे आपली संख्या किती आहे? एकशे साठ. आता काय करायला सांगितलं सांगा त्यांनी? त्यात पंचवीस टक्के वाढवायचं. मग आता ह्याच्यामध्ये पंचवीस टक्के वाढवायचं म्हणजे कसं लिहिणार सांगा? इथंच मी पुढे करतो. एकशे साठ अधिक काय करायचं? एकशे साठ चे पंचवीस टक्के, बरोबर का? मग आता इथं आपल्याला काय मिळणार? एकशे साठ अधिक एकशे साठ गुणिले पंचवीस छेद शंभर, पंचवीस चोक शंभर, आणि चार ने इथं परत भाग दिला तर काय येणार? चाळीस, आणि एकशे साठ अधिक चाळीस बरोबर किती ना? दोनशे. आपलं हे उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, इथं दोन गोष्टी केल्या. पहिल्यांदा संख्या पंचवीस टक्के कमी केली तर एवढं मिळतंय, तर तीच संख्या पंचवीस टक्के वाढवली तर काय होईल? तर आपल्याला पंचवीस टक्के वाढवल्यानंतर किती मिळेल? एक दोनशे आपल्याला मिळेल. आपली मेन संख्या कोणती असणार आहे रे? एकशे साठ. एकशे साठचं पंचवीस टक्के कमी केलं तर किती मिळणार? एकशे वीस. आणि एकशे साठचं पंचवीस टक्के वाढवलं तर किती मिळणार? दोनशे. असं आपल्याला काय मिळतात? ह्या दोन्ही गोष्टी एकाच गणितामध्ये वाढवले पण मी कमी पण केलं. आता ह्याच्यामध्ये पण असं करू शकतात, एका संख्येचं पंचवीस टक्के काढा, त्याचं दहा टक्के काढा, दहा टक्के काढल्यानंतर तुम्हाला काहीतरी संख्या मिळते. म्हणजे दोन दोन तीन तीन वेळा ती गोष्ट करायला होतील. तर या गोष्टी आल्या पाहिजेत. शेकडेवारी व्यवस्थित जमत असेल तर बऱ्याचशा गोष्टी चांगल्या येतात. शेकडेवारी हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, ज्याचा वापर व्यवहारामध्ये जास्त होत असतो. आपल्याला व्याज काढायला व्याज काढतात, बारा टक्के व्याज म्हणतात, पंधरा टक्के व्याज आपण ऐकतो ना दररोज आपल्या घरामध्ये ह्या गोष्टी असतात. पंधरा टक्के व्याजानं ते कर्ज काढायचं आहे, दहा टक्के व्याजानं ते कर्ज काढायचं आहे, सोनं ठेवलंय त्याच्यावरती दोन टक्के व्याज द्यायला लागतंय, बचत गटातनं काढलं तर तीन टक्के घ्यायला लागतंय, असं ऐकतोय ना आपण, ऐकतो ना. तर ह्या गोष्टी डोक्यात ठेवायच्या की ह्या गोष्टी टक्केवारीच्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यामध्ये या गोष्टींचा काय होतो वापर होताना बघायला मिळतोय. ओके, हे गणित घ्या.